अकोला जिल्ह्यातील सर्व माझ्या पदाधिकारी, कार्यकर्ता, भगिनी आणि बंधूंनो, रणधीर भाऊंनी मला एक दीड तास बोला असं सांगितलं. मी प्राध्यापक असतो तर पन्नास मिनिटं तरी कमीत कमी बोललो असतो, पण माझी सवय आहे नेमकं बोलायचं, आवश्यक तेवढंच बोलायचं आणि ज्या गोष्टी तुमच्या मनापर्यंत पोचतील तेवढ्याच गोष्टी बोलायच्या. आणि म्हणून रणधीर भाऊ पन्नास मिनिटं किंवा एक तास बोलणं हे तर काही शक्य नाही. पण मी अकोलेकरांचं, विशेषतः अकोला जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की लोकसभेमध्ये तुम्ही अकोल्याचा गड राखला. अकोल्याच्या संदर्भात अनेक लोक शंका व्यक्त करत होते, पण तुम्ही अकोल्यामध्ये जिंकण्याची परंपरा ही कायम ठेवली आणि अकोला आमचाच आहे, अकोला भारतीय जनता पक्षाचाच आहे हे तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे दाखवून दिलं. आणि संजू भाऊ धोत्रेंसारखा एक चांगला खासदार आपल्याला मिळाला आणि तीच परंपरा चालवण्याकरता आता अनुप भाऊ देखील एक युवा खासदार म्हणून या ठिकाणी निश्चितपणे काम करतील. आज आपण स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर सभागृहामध्ये आहोत. विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वाटचालीत, विकासात भारतीय जनता पक्ष शतप्रतिशत करण्यात एक अत्यंत मोलाचा वाटा, महत्त्वाची भूमिका भाऊसाहेबांनी या ठिकाणी पार पाडली आणि म्हणून साहजिकच आपण त्यांची देखील या ठिकाणी आठवण काढतोय आणि स्वर्गीय लालाजींची देखील आपण या ठिकाणी निश्चितपणे आठवण आपल्याला येते, कारण लालाजी एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, आपल्याला सर्वांना त्यांचा अनुभव होता. पण आता पुन्हा एकदा आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. मी यापूर्वी देखील सांगितलं, लोकसभेची निवडणूक ही आपण महाविकास आघाडीच्या तीन पक्षांसोबत नाही लढलो.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चौथा पक्ष होता आणि त्या चौथ्या पक्षाचं नाव होतं फेक नरेटिव्ह. सकाळपासनं रात्रीपर्यंत खोटं बोलायचं, खोटं पेरायचं, खोटं पचवायचं, अशा प्रकारचा एक फेक नरेटिव्ह महाराष्ट्रात आणि देशामध्ये तयार करण्यात आला. आणि एका एका दिवसात तयार झाला नाही, एक मोठी इकोसिस्टीम याच्याकरता तयार करण्यात आली. दोन तीन वर्ष त्याच्यामध्ये घालून ही इकोसिस्टीम तयार करण्यात आली आणि या इकोसिस्टीमला काही तथाकथित पत्रकार, काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स अशा सगळ्यांची त्या ठिकाणी मोठ बांधून एक खोटा नरेटिव्ह पसरवण्यात आला. मग एकीकडे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये आपलं आरक्षण जाणार, भारतीय जनता पार्टी चारसो पार आली तर चारसो पार आल्यानंतर हे आरक्षण समाप्त करणार, अशा प्रकारचा एक नरेटिव्ह पसरवण्यात आला. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला पन्नास वर्षाकरताच आरक्षण दिलं होतं आणि ज्यावेळेस संविधानामध्ये आरक्षणाची मर्यादा संपली त्यावेळी ती मर्यादा वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांनी पंतप्रधान म्हणून केलं. आज जे आरक्षण टिकलेलं आहे, चाललंय आणि चालत राहणार आहे, याचं कारण अटल बिहारी वाजपेयीजीची सरकार आहे. पण या सगळ्या गोष्टी मागे पडल्या आणि जणू काही आपलं सरकार आल्यानंतर आरक्षण त्या ठिकाणी काढून टाकण्यात येईल अशा प्रकारचा नरेटिव्ह खालपर्यंत नेण्यात आला आणि त्याचा एक मोठा परिणाम झाला. तो दलित समाजामध्ये झाला, तो आदिवासी समाजामध्ये झाला आणि विशेषतः विदर्भासारखं जे क्षेत्र आपलं आहे की ज्या क्षेत्रामध्ये तीस टक्के दलित आदिवासी ही लोकसंख्या आहे, इथे याचा एक मोठा परिणाम झाला आणि आपल्या जागा त्या ठिकाणी कमी झाल्या. एक दुसरा नरेटिव्ह हा मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजामध्ये चालवण्यात आला आणि त्यातनं एक प्रकारे पोलरायझेशन करून, ध्रुवीकरण करून निवडणुकांना इन्फ्लुएन्स करायचा प्रयत्न झाला.
हे सगळं केल्यानंतरही हे खरं आहे, आपल्या जागा कमी आल्या, पण आपला जनाधार कमी झालेला नाहीये. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के मतं आहेत आणि महायुतीला त्रेचाळीस पॉईंट सहा टक्के मतं आहे, म्हणजे केवळ पॉईंट तीन पर्सेंट मतं आपल्याला कमी पडले. त्यांना दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली, आपल्याला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली. म्हणजे त्यांच्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये केवळ दोन लाख मतं आपल्याला कमी मिळाली. पण या दोन लाख मतांमुळे त्यांच्या एकतीस जागा आल्या आणि आपल्या सतरा जागा आल्या. पॉईंट तीन टक्क्यामध्ये बारा जागा आपल्या अशा आहेत, बारा जागा भारतीय जनता पक्षाच्या ज्या तीन टक्क्यापेक्षा कमी मताधिक्याने पडल्या. आणि यातलं क्लासिक उदाहरण द्यायचं असेल तर ते धुळ्याचं आहे. धुळ्यामध्ये सहा विधानसभेच्या मतदारसंघापैकी पाच मतदारसंघामध्ये आपल्याला एक लाख नव्वद हजाराचा लीड मिळाला आणि एकट्या मालेगाव मतदारसंघामध्ये त्यांना एक लाख चौऱ्याण्णव हजार मताचा लीड मिळाला आणि चार हजार मताने आपण केवळ सीट हारलो. चार हजार मतं, सहा हजार मतं, आठ हजार मतं, सोळा हजार मतं, वीस हजार मतं, अठरा हजार मतं, अशा अतिशय नॅरो मार्जिननी आपण ही निवडणूक या ठिकाणी हारलो. फेक नरेटिव्हमुळे ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे खोटं असतं त्याचं वय छोटं असतं. हा जो फेक नरेटिव्ह या ठिकाणी तयार केला, आज हे लोकांच्या लक्षात येत आहे. दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये लक्षात येत आहे की कुठेतरी आमची दिशाभूल झाली, आम्हाला मूर्ख बनवण्यात आलं, आम्ही त्याच्यामध्ये वाहून गेलो, हे आज त्यांच्या लक्षात येत आहे. आणि म्हणून पॉईंट तीन टक्क्यांनी आपण या ठिकाणी जरी हारलो असलो तरी गेल्या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्राचं वातावरण आपण बदललेलं आहे. एक लाडकी बहीण योजना आपण तयार केली तर चार पाच टक्क्यांनी आपण पुढे चाललो गेलो. आता लाडक्या बहिणींचा प्रचंड त्रास महाविकास आघाडीला होतोय. ते रोज लाडक्या बहिणीवर बोलतायत. पहिले त्यांनी प्रयत्न करून पाहिला, कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात गेले, ही योजना बंद करा.
हायकोर्टाने ऐकलं नाही, हायकोर्टाने त्यांची पिटिशन फेटाळली. मग सांगितलं योजनेमध्ये पैसेच नाहीत, पुढच्या बजेटपर्यंतचे सगळे पैसे आपण ठेवले आहेत याचा दाखलाच आपण दिला, मग यांची थोबाडं बंद पडली. आता हे सांगतात पंधराशे रुपयांनी काय होतं. अरे बाबा, तुम्ही सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आले, पण या देशामध्ये या राज्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपयाचं महत्व काय आहे हे आमच्या गृहिणींना विचारा, मग त्यांना समजतं. महिन्याच्या शेवटी जेव्हा मेळ बसवावा लागतो त्यावेळी या पंधराशे रुपयाचा मोल काय आहे हे त्यांना त्या ठिकाणी समजतं. पण जे लोक हॉटेलमध्ये जाऊन पंधराशे रुपयाची टिप देतात त्यांना याचं महत्व कधीच समजू शकत नाही. त्यामुळे हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले अशाच प्रकारे आमच्या गरीब बहिणींचा त्या ठिकाणी थट्टा करतील, मजाक उडवतील. पण आमच्या बहिणींनाही हे लक्षात आलेलं आहे, हे सावत्र भाऊ आहेत, हे कधीच आपल्याकडे लक्ष देऊ शकत नाही. या सावत्र भावांपासून सावधानच राहावं लागेल. आज एक कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ दीड कोटीपर्यंतची नोंदणी आपली पोचली आहे. येत्या सतरा तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यानंतरही ज्यांचे फॉर्म येतील सप्टेंबरमध्ये, ऑगस्ट मधल्या फॉर्मच्या बहिणींना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता देणार आहोत. त्यामुळे कुठल्याच बहिणीला वंचित ठेवण्यात येणार नाही. आता अडचणी काही काही येतात, इतक्या वेगानं फॉर्म भरणं सुरू झालं की सर्व्हरच क्रॅश झाला, तीन चार दिवस बंद होतं. आम्ही सांगितलं काळजी करू नका, ऑफलाईन फॉर्म द्या, तेही फॉर्म आम्ही स्वीकारू. माझी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढीच विनंती आहे, आपली योजना आहे, म्हणजे हे जे सावत्र भाऊ आहेत हे किती नटवरलाल आहे बघा, रोज योजनेच्या विरुद्ध बोलतात आणि स्वतःचं थोबड लावून माझी लाडकी बहीणचं पोस्टर देखील हेच लावतात. यांचा काय संबंध आहे? काही संबंध नाही आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या योजनेची ओनरशिप घेतली पाहिजे.
आपण या योजनेमध्ये ज्यांचे फॉर्म भरले गेले नाहीत त्यांचे फॉर्म भरले पाहिजे, ज्यांचे भरले गेले आहेत त्यांचा नंबर इश्यू झाला की नाही पाहिला पाहिजे, त्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्वाचं संपर्कात राहिलं पाहिजे. लाडक्या बहिणींना त्यांचे लाडके भाऊ कोण आहे हे आपल्या माध्यमातून पोचलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, ही एकच योजना अशी आहे की जी घोषित झाल्यापासनं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरचं पाणीच पळालंय. त्यांना समजेना आता करावं काय, पण यांचं खोटं बोलण्याची सवय त्या ठिकाणी जात नाही. आज आपण बघा, निर्णय केला की आमच्या शेतकऱ्यांना यापुढे विजेचं बिल द्यावं लागणार नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला. आणि हा निर्णय करत असताना आपला निर्णय हा काँग्रेस सारखा नाहीये. काल मला मोठा आनंद वाटला, उद्धवजींनी सांगितलं की काँग्रेस पार्टी कशी आहे, काँग्रेस पार्टी कशी आहे. ते म्हणाले काँग्रेसने दोन हजार चार साली निर्णय घेतला, सुशील कुमार शिंदेनी निर्णय केला, शून्याचं बिल दिलं, मग विलासराव निवडून आले, विलासरावने निर्णय बदलून टाकला. आपण सांगण्याची आवश्यकता नाही, हे कसे लबाड लोक आहेत तेच आपापसात सांगून राहिले आहेत. पण आपण असं नाही केलं, आपण आधी तयारी केली. आपण गेल्या दीड वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे, ती स्वस्त मिळाली पाहिजे, सरकारलाही परवडलं पाहिजे, म्हणून सोळा हजार मेगावॅट वीज आपल्या शेतकऱ्यांना वा आपला शेतकरी वापरतो. यापैकी बारा हजार मेगावॅट वीज ही सोलर पासनं निर्मितीचं काम सुरू करून टाकलं. अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होईल आणि आमच्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, आज आपण जी वीज विकत घेतो ती आठ साडेआठ रुपयाला पडते आणि शेतकऱ्याला आपण ती एक रुपया पंधरा पैशाने आणि एक रुपया पंचवीस पैशाने देतो. आता ही जी सोलरची वीज आहे, ही सोलरची वीज केवळ तीन रुपये आठ पैशांनी सरकारला पडणार आहे. सरकारचेही पाच रुपये याच्यामध्ये वाचणार आहेत. त्यामुळे जी सबसिडी आम्हाला द्यावी लागते ती सबसिडी आता आम्ही शेतकऱ्याचं बिल माफ करण्याकरता देतोय. म्हणजे पुढच्या तीन चार वर्षामध्ये सरकारवर कुठलाही बोजा न येता शेतकऱ्याला मोफत वीज आम्ही देतो आहोत.